Chhatrapati संभाजीनगरमध्ये दरोडा झाला, encounter झालं, या दोघांची चर्चा नाही, मात्र एका गोष्टीची चर्चा खूप रंगलेली आहे की या दरोड्यात सोनं किती गेलं आणि हे सोनं आहे कुठं, याविषयी रंजक कथा असतील, अफवा, संभ्रम या सगळ्या गोष्टी आहेत. आणि या विषयाला घेऊनच पालकमंत्री संजय शिरसाट काल पोलीस आयुक्तांना भेटले. नेमकं काय बोलणं झालं त्याबद्दल विचार. दादा, लोकांना encounter विसरले, लोकांनी दरोडा विसरला, या सगळ्या गोष्टी विसरल्या, फक्त सोनं लक्षात राहिले. तुमचं काय बोलणं झालं?
मी आयुक्ताकडे गेलो होतो, मी दरोड्यावर बोललो, encounter वरच बोललो, कशा पद्धतीने झाला, कसा झाला, नेमकी परिस्थिती काय आहे, या सगळ्या बाबतीचं त्यांच्याकडून माहिती घेतली. विषय सोन्याचाही आला शेवटी. हे सोनं लोक म्हणतात की 10 किलो गेलं, 11 किलो गेलं. लोकांना सोन्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. मेला माणूस त्याचं काही नाही किंवा तिथं दरोडा का पडला त्याचं काही घेणं देणं नाही. तर मी ते पोलीस कमिशनरला विचारले काय झालं या सोन्याचं, तर त्यांच्याकडून जी काही माहिती प्राप्त झाली ती अशी की हे लुटमारीचं सोनं ज्याचं encounter झालं त्यांच्याकडे सगळं होतं, त्यांनी आणखीन एकाकडे दिलं. पण जेव्हा यांचं encounter झालं त्याच्यापूर्वी हे 6 लोक होते. ज्याचा encounter झालं त्याच्यावर 10 केसेस आहेत, एक अंबाजोगाईचा आहे त्याच्यावर 11 केसेस आहेत, तिसरा आणखीन एक जण त्याच्यावर 10 केसेस आहेत, एकावर तर मोकोका लागलेला आहे. असे सगळे आरोपी त्याच्यामध्ये आहेत. बरं, घेऊन जाणारे हे लोक होते. मग त्याच्यातून मग त्यांना जेव्हा यांनी 32 ग्राम सोनं जेव्हा हे झालं, 32 तोळे हे जेव्हा वाटप व्हायला लागलं ना, मग सगळे बिथरले, कारण की घेऊन जाणारे हेच होते ना.
32 तोळे,
मग बिथरले, आपण तर इतकं घेऊन गेलो होतो, मी हेच एवढंच कसं तेवढंच कसं, याच्यावर सुद्धा त्यांचे वाद झाले. परंतु आताही पोलीस कमिशनरनी ज्याच्या घरी लड्डा नावाचं ग्रस्त आहे त्याला बोलवलं, त्याच्याकडून माहिती घेतलेली आणि मला वाटतं सोनं जास्त निश्चित असेल. प्रत्येक गोष्टीची पावती माणसाकडे नसते. कधीतरी तुम्ही आम्ही सुद्धा सोनं विकत घेतो ना, तर पावती घ्यायचं विसरतो किंवा पावती ठीक आहे गहाळ होतात, काय होतात, तर ते जास्त असावं असं सगळ्यांचं मत आहे आणि त्यांच्या त्या लड्डाच्या मित्रांचं सुद्धा मत आहे.
होतं.
लड्डा त्या टायमाला USला होतं, म्हणून आता ती ती त्या दिशेने आता पोलीस पाऊल पुन्हा टाकतायत. त्याच्यामध्ये ज्यांच्यावर संशय आहे त्यांना सुद्धा 1-2-3 दिवसामध्ये अरेस्ट केले जाईल आणि त्यानंतरच खरा प्रकार काय आहे तो समजेल.
पण सोन्याबद्दल तर जो संभ्रम आहे तो कायम आहे. जसं तुम्ही सकाळी प्रेसमध्ये बोललात की 5-5.5 किलो नाही तर त्याच्यावर जास्त सोनं असेल. संध्याकाळी सीपींना भेटून आलात तुम्ही, म्हटलात की पोलिसांचा योग्य तपास सुरू आहे. तुमचाही संभ्रम आहे या बाबतीत?
संभ्रम यासाठी आहे की आता ते सोनं नेमकं 32 तोळेच काय भेटलं? जर 5-5.5 तोळे किलो असेल तर कमीत कमी ॲव्हरेजले तेवढं ते भेटायला पाहिजे होतं ना.
आणि त्याच्या तर पावत्या आहे त्याच्याकडे, तेवढं ते भेटायला पाहिजे होतं. मग हे 32 तोळे हा काय गोड बंगाल आहे? म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही खोलात जाऊन ह्याचा सगळा तपास करा आणि तेवढं सोनं तुम्हाला हस्तगत करणं आता ही तुमची प्राईम ड्युटी राहील झालेली आहे. लोक
पोलिसांना माहीत आहे की encounter मध्ये जो amol khotkar मारला गेला, khotkar, त्यांनी सोनं कुणाकडे दिलंय हे पोलिसांना माहीत आहे.
त्यांनी शंका व्यक्त केलेली आहे आणि ती शंका रास्त आहे असं मला वाटतं. आणि ज्यांच्यावर शंका व्यक्त केलेली ते आता आजच त्यांच्या चेहऱ्या समोर आहेत, परंतु ते आज अरेस्ट करत नाहीत. करतील, 2-3 दिवस जाऊ द्या. वातावरणामध्ये जी काही लाट येते ना, encounter झाल्यानंतर मग काही लोक संघटना येतात, मग आणखीन काही दबाव येतो पोलिसांवर, ते 2-3 दिवसामध्ये सगळं निवळेल आणि मग आरोपीचे अटक सत्र सुरू होईल. आता याच्यामध्ये 2 एजन्सी आहेत, पोलीस यंत्रणा आहे आणि CID पण आहे, म्हणून तपासाला स्पीड येईल आणि गतीने ह्याचा तपास होईल.
तर CID सोनं सगळ्याचे सगळं हाती लागेल.
लागलंच पाहिजे. मग उपयोग काय झाला? दरोडेखोराला पकडल्यानंतर जर सोनं हस्तगत केलं नाही तर मग त्यातला उपयोग काय झाला? मग त्याच सोन्याचा वापर कदाचित जर दुसरीकडे करून पुन्हा त्याचा कॅश करून पुन्हा ह्यांची जामिनीसाठी जर ते वापरलं गेलं तर एका अर्थानं ही प्रॅक्टिस होऊन जाईल. म्हणून सोनं पूर्ण हस्तगत झालंच पाहिजे.
पोलीस आणि CID दोन एजन्सीज काम करतात. तुम्हाला वाटतं की यामधले जे काही लोकांपुढे प्रश्न पडलेले आहेत की सोनं कुठं आहे, सोनं कुणाकडे आहे, सोनं आता भेटेल की नाही भेटेल, काय वाटतं? दोन एजन्सी काम करतात.
नाही, दोन्ही एजन्सी प्रॉम्प्ट काम करतायत. आता CIDने एक ज्या amol khotkar ज्या दिवशी वारला, त्याचा encounter झालं, त्याच्याबरोबर त्याची असलेली मैत्रीण ही त्यांच्या ताब्यात आहे आणि ते सखोल चौकशी ते एक पद्धतीने करतात. त्यांचा जसा तपास संपेल पोलीस आपला तपास सुरू करतील. म्हणून ह्या दोन्ही एजन्सी समांतर या तपासाकडे लक्ष देतात आणि मला वाटतं याचा छडा लागेल.
अमोल खोतकरच्या बहिणीला मी काल बोललो, तिचा एक सविस्तर इंटरव्ह्यू केला. तिचं म्हणणं आहे ज्या दिवशी encounter झाला त्यानंतर पोलिसांचं एक पथक आलं, इंच ना इंच माझं घर त्यांनी तपासलेलं, तिथं काय भेटलं नाही, त्याची गाडी तपासली तिथं सापडलं नाही. तिचं म्हणणं आहे की ते सोनं अमोलकडे नव्हतंच.
आता हे पोलीस तपासात कळेल. आता मी सुद्धा त्यांच्यावर आरोप करू शकत नाही किंवा कोणावर आरोप करू शकत नाही. पोलीस काढतील ना, त्यांना थोडं संधी तर द्या. आता 6 दरोडेखोर पकडल्यानंतर 5 पकडले ते एक वारला आहे, तर त्यांना थोडी आपण संधी दिली पाहिजे. तातडीने एका दिवसामध्ये तर कळणार नाही. आता ह्या कस्टडी ह्या सगळ्या ज्या काही पोलिसाच्या प्रक्रिया असतात, आता
तपासाचा भाग आहे. पण तुम्ही मध्यंतरी बोलला की पोलिसाचा सहभाग या ठिकाणी आहे, तो आता तुम्हाला आताही त्या मुद्द्यावर तुम्ही ठाम आहात.
निश्चित काही गोष्टीमध्ये पोलिसांचं सहकार्य किंवा पोलिसांचा एखादा अधिकारी हम तेरे साथ है असं जेव्हा करतो ना, त्या टायमाला गुन्हेगारची हिंमत वाढते.
आणि अनेक प्रकरणामध्ये मी पाहिलेलं आहे की जोपर्यंत पोलिसांचा वरदहस्त आपल्या पाठीवर नसतो तोपर्यंत माणूस हिंमत करत नाही. आता तुम्ही पाहिलं असेल, मी हे स्टेटमेंट केल्यानंतर गेल्या 8 दिवसामध्ये इकडची गती एवढी वाढली पोलिसांची आणि पोलिसांचा धाक आता लोकांना वाटायला लागला, त्यांना संरक्षणही वाटायला लागलं. धाक हा गुन्हेगाराला वाटायला लागला, संरक्षण हे आता सर्वसामान्य माणसाला वाटायला लागलं. हेच मला पाहिजे होतं आणि मला वाटतं त्या उद्देशाला मी जो उद्देश माझा होता तो साध्य झाला.
पुन्हा जाता जाता विचारतो, सगळं सोनं ताब्यात येईल?
सगळं सोनं ताब्यात घ्यावंच लागेल, नाहीतर ते केस राहिली एकीकड आणि ताशेर येतील पोलिसाकडं, फक्त सोन्यामुळं.
कथा फक्त सोन्यावर.
म्हणून सोनं हस्तगत करणं पोलिसांचं प्राईम ड्युटी राहील.
निश्चितपणे आपण या ठिकाणी बघितलं की सोनं गेलं की तर यापासून सगळा संभ्रम सुरू आहे आणि जेवढं काय गेलं असेल, जेवढा काय रिपोर्ट असेल ते सगळं सोनं मिळेल की नाही मिळेल ही सुद्धा शासन म्हणजे शंका लोकांच्या मनात आहे. मात्र पालकमंत्र्यांनी आयुक्तांना भेटून सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं पोलीस आणि CID या पूर्ण प्रकरणाचा छडा लावतील आणि जे काही प्रश्न आहेत ते निघतील अशी आशा पालकमंत्र्यांनी व्यक्त केली. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 lokmat, Chhatrapati Sambhajinagar.